बागलाण तालुक्यातील नामपूर गावात भीषण अपघात झाला असून कंटेनरच्या धडकेत एका महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. संध्याकाळच्या सुमारास आठवडे बाजार करून घराकडे जात असलेल्या ज्येष्ठ महिला सिंधुबाई वसंत शिंदे, वय वर्ष 65, राहणार मौजे रातीर यांचा नामपूर मालेगाव रस्त्यालगत आनंद भेळ भत्ता दुकानाजवळ अपघात झाला असून मागून येणाऱ्या कंटेनरने त्यांना धडक दिल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. मृत्यूनंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी नामपूर ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आला असून या घटनेची माहिती कळताच जायखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सागर काळे घटनास्थळी दाखल झाले.